हाय फ्रेंड्स, मी radhika Pawar, माझ्या परत एका ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर दीपावलीमधील लक्ष्मी मातेची स्थापना ही आपण कशा प्रकारे करतो, लक्ष्मीपूजन, तेच हे ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मी कशा प्रकारे मांडणी केलेली आहे आणि आपण काय काय पूजेसाठी साहित्य लागणार आहे तेच तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी एक चौरंग घेतलेला आहे आणि त्यावरती खांब बांधून घेतलेली आहेत. पाच केळीचे खांब बांधून घेतली आणि त्यानंतर लगेच चौरंगावरती कोरा कपडा आपल्याला अंथरून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी कोरा कपडा अंथरून घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेचच लक्ष्मी मातेची प्रतिमा स्थापन करून घेतलेली आहे. लक्ष्मी मातेची प्रतिमा स्थापन करून त्याच समोरील उजव्या साईडला आपण तांदळाची राशी घातलेली आहे. त्याच राशीवरती आपल्याला कलश मांडायचा आहे. कलशामध्ये मी नागिनीचे पाच पाने आणि नारळ आणि नारळाला धागा बांधलेला आहे आणि कलशावरती स्वास्तिक काढले. देवीला झेंडूच्या फुलाचा हार घातला. त्यानंतर लगेचच पाच फळं ठेवलेली आहेत. या ठिकाणी सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड आणि वाटी एवढे पाच ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला देवीचीही समोर स्थापना करायची आहे मूर्तीची. त्यामुळं मग लगेचच या ठिकाणी नागिनीचे पानं टाकून घेतले. त्यानंतर त्यावरतीही आपण तांदूळ टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतर लगेचच आपल्याला या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे. सुरुवातीला पितळेची लक्ष्मी मातेची मूर्ती या ठिकाणी स्थापन केली. त्यानंतर लगेचच आपण लक्ष्मी कुबेर यंत्र या ठिकाणी हे केलेलं आहे, ठेवलेलं आहे. त्यानंतर लगेचच गणपती बाप्पाचीही स्थापना केलेली आहे आणि कुलदेवीचा टाकही या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. त्यानंतर लगेच आपण जे यंत्र ठेवलेलं आहे त्यावरती आपल्याला कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. ह्याच ठिकाणी कमळगट्ट्याची माळ ठेवून झालेली आहे. त्यानंतर लगेचच आपण गटालाही झेंडूच्या फुलाचा हार घातलेला आहे आणि वस्त्रमाळाही झेंडूच्या फुलाला आपण लावून घेतलेली आहे. छान अशा प्रकारे आपण या ठिकाणी वस्त्रमाळा लावून घेतलेली आहे आणि नंतर थोडीशी जागेची या ठिकाणी ऍडजस्टमेंट केलेली आहे, कारण की आपल्याला इथे दोन नारळाचे खोबरे लागणार आहेत आणि त्यामध्येच आपण लाह्या आणि गोड फुटाणे वगैरे हा गोड प्रसाद ठेवलेला आहे, बत्ताशे वगैरे त्या दोन खोबऱ्यांमध्ये आपण प्रसाद ठेवून घेतला. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी समोरची पूजा मांडून घ्यायची आहे, कारण की चौरंगावर एवढी पूजा तर बसणार नाही. त्यामुळे मग परत एक पाट घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच पाटावरती एक पीस अंथरून घेतलेला आहे. या ठिकाणी पण कोरा कपडा आपण घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच आपण छोटे छोटे या ठिकाणी पाच मटके घेतलेले आहेत आणि ती जी छोटी छोटी पाच मटके घेतलेली आहे त्याच मटक्यांमध्ये आपण राशी घातलेली आहेत. राशी घालून झाल्याच्या नंतर आपल्याला देवीसाठी फळ ठेवायचे आहेत. त्यामध्ये आपण सीताफळ, जाम आणि ॲपल हे सारे फळं ठेवलेले आहेत. त्यानंतर लक्ष्मी मातेचं चांदीचं कॉइन ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पैसे आणि सोनं या ठिकाणी पूजेला लागतं, त्यामुळे तेही ठेवलेले आहे. पूजा मांडून घेतली आणि आता राहिलं होतं ते म्हणजे थोडंफार डेकोरेशन. त्यामुळे मग मंदिरालाही थोडंसं डेकोरेशन करायचं ठरवलं आणि एक माळा मंदिरासाठी पण बनवली होती, तीच मंदिरासाठी तोरण म्हणून लावली आणि त्यानंतर लगेचच देवालाही फुलं वाहायला सुरुवात केली.
देवघरामध्ये आपल्या जेवढेही देव आहेत त्यांना पण आपल्याला हे फुले व्हायची होती, त्यामुळं मग एक एक करून सगळ्या देवांना आपण ह्या ठिकाणी फुलं अर्पण करणार आहोत. आणि देवाचीही पूजा तर आपण अगोदरच केली होती, परंतु फ्रेश फुले असल्यामुळं मग लक्ष्मी मातेच्या स्थापनेमुळे आपण देवघरामध्येही फुलं पूर्ण देवाला वाहून घेतलेली आहेत. पूर्ण देवाला फुलं वाहून झाल्याच्या नंतर थोडंफार फुलांचंही डेकोरेशन करायचं होतं. फुलांचं डेकोरेशन असलं म्हणजे कसं मंदिरही भरून दिसतं आणि आपण जी पूजा केलेली आहे चौरंगाची त्याचं पण शोभा वाढते. त्यामुळे मग ह्या ठिकाणी मंदिरही फुलांनी छान अशा प्रकारे मी सजवून काढलं होतं. आता बघा मंदिराचा लुक पण किती छान दिसत होता. त्यानंतर बघा लक्ष्मी माता दोन्ही खूप आपली पूजा उठून दिसत होती आणि फुलांमुळे ती जास्तच प्रसन्न वाटत होती. अशा काही प्रकारे पूजा वगैरे मांडून घेतली. त्यानंतर लगेचच घंगाळ घेतला, घंगाळामध्ये पाणी टाकलं, थोडंसं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, कमळाची फुले त्यावरती ठेवलेली आहे. लक्ष्मी मातेला आवडणारी प्रिय अशी कमळाची फुलेही सजावटीसाठी घेतलेली आहेत. रेडीमेडचीच होती ती, काय आर्टिफिशियलच फुलांनी मी थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर शेवटी लाइटिंग वगैरे लावून घेतली. शेवटी माझी पूजा अशा काही प्रकारची दिसत होती. खूपच छान अशी सजावट झाली होती आणि पूजाही खूप छान दिसत होती आणि खूप मनालाही प्रसन्न वाटत होतं. सगळं काही करून झालं होतं. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तो म्हणजे झाडू. झाडूचीही पूजा लक्ष्मीपूजनच्या दिवशी केली जाते, त्यामुळं मग आजच्या दिवशी झाडूचीही पूजा केली. आणि झाडूची पूजा करून झाल्याच्या नंतर लक्ष्मी मातेला झाडूला आणि देवघरामध्ये सर्व देवांना हळदी कुंकूम दिलं, दिवे वगैरे करून ठेवले, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो म्हणून पुरणपोळीचा आणि दिवाळीचं फराळाचंही देवाला दाखवलं होतं. सो अशा प्रकारे आज मी लक्ष्मीपूजनची तयारी केलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.